नको माझ्याकडं.
इकडे नका त्याचं तोंड करू हं.
अरे नाही देत बाई, हे घे. आत्ता दिला.
खूप वेळापासून माझ्या हातावर बसलेला आहे. नाशिक म्हटलं की मिसळ आणि मिसळ म्हटलं तर पेरूची वाडी. तर आज
श्री
श्री श्री. नमस्कार मंडळी, मी श्रेया. कसे आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे आमचा नाशिकमध्ये डे 1 आणि आम्ही कुठे चाललो आहे हे तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असेल, बट तरी पण सांगते, आज आम्ही जात आहोत पेरूची वाडी बघायला आणि तिथली स्पेशल स्पेशल मिसळ खाण्यासाठी. आणि आमचे एक एक मेंबर अजून खाली येतोय मस्त मस्त रेडी होऊन. आणि ही आहे श्री. हॅलो कर.
Hello.
Hello guys, guys Asmin, hello guys.
Hello guys.
Hello guys. तसं तुम्हाला इंस्टाग्रामच्या स्टोरीजवरून कळलंच असेल, बट तरी पण व्लॉग थोडा लेट येईल, बट स्टोरीजला बघून जर तुम्ही व्लॉग बघत असाल तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्लॉगमध्ये. आणि व्लॉग पुढे बघण्या अगोदर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye. ए बाय बाय <laughs> गाईज. तर आत्ता आम्ही आलो आहे पेरूची वाडीमध्ये. चलो आता आतमध्ये जाऊ. फोटो काढायला आणि खूप सारे पक्षी बघायला भेटणार आहे आम्हाला. आणि इकडे मिसळसुद्धा आहे. आणि इथे आतमध्ये आल्यावर बोटिंगसाठी सुद्धा ऑप्शन आहे.
तुमचं पाण्या कोण पडलं तर आम्हाला नका सांगू.
<laughs> हा का? पेरूची वाडी इथे बघायला काय काय आहे हे फिरण्या अगोदर आम्ही अगोदर पेटपूजा करणार आहे, कारण इतकं ऐकलं आहे पेरूची वाडीची मिसळ इतकी छान असते, तर तिथंच आज आम्ही टेस्ट घेणार आहोत. कारण मला खूप भूक लागली. तिथं मध्ये आल्यास इतका छान वास येतो मिसळचा. वा. नाशिक म्हटलं की मिसळ आणि मिसळ म्हटलं तर पेरूची वाडी. तर आज आली आहे, आता आपण याला टेस्ट करू. छान प्रकारे पोटभर जेवण करू. आता आम्ही इथे फिरतोय, काय काय आहे तुम्हाला पण दाखवते.
बाई घसरगुंडी खेळती.
इथं बोट जागेवर फिरवत आहे, ते पैसे देऊन चक्कर यायचं काम झालंय.
पैसे द्यायचे आणि मिसळ बाहेर काढून घ्यायचे.
खरंच असं केलं मिसळ बाहेर येईल. <laughs> काय वाटतं तिथे? या पूर्वी घेऊन टाकला होता काढायचं गिफ्ट भेटून आलं.
मी आलो आहे पेरूची वाडीमधील पक्षी बघायला आणि इथे ना इथे येण्यासाठी 100 रुपीजचं तिकीट काढावं लागतं आणि मग मध्ये यावं लागतं आणि हे छोटूसं सुद्धा तिकीट काढावं लागले.
इथून. आणि हे छोटे छोटे
मग आम्ही तिघी आणि आमच्यासोबत श्री, आम्ही चौघं आलोय. तर हा आहे ये बड़ा ठरकी पक्षी है.
ठरकी पक्षी, हे बाळा ठरकी पक्षी.
ये बड़ा
शी शी शी, वो हमें देखकर कैसे कर रहा है.
वो मलाइका मॅम जैसा है.
मला काय मॅम, मला काय मॅम.
क्या क्या करता है?
पेरूची वाडी ह्या बॅकग्राऊंड सोबत आपण इथे मध्ये आलो, ह्या बॅकग्राऊंड सोबत सुद्धा व्हिडिओ फोटो काढू शकतो आणि ते खूप वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहे. आणि इथं आहे पॅरट, लव बर्ड, हो लव बर्ड, लव बर्ड हे काय इथं दिलेलं आहे.
लव बर्ड आहे ग ते.
इथे आहे डायमंड डव, तुम्ही सुद्धा बघून घ्या.
डायमंड
हमने तो सिर्फ डव सुना था, डायमंड.
डव तो साबुन था ना कुछ दिनों पहले.
हाँ ना.
डव साबुन तो पक्षी पण होने वाला.
हा आहे शहामृग. प्लीज भाई, मेरे वीडियो के लिए खड़ा हो जा, अपनी सुंदरता दिखा दे मुझे.
तुझे कैसे पता ये भाई है या बहन?
अपनी हाइट. I don't know. दिखने से मतलब भाई बहन. हा असली वाटतंय आई, असली वाटतंय म्हणजे ते असलीच आहे.
हा. यार, आम्ही तर असलीच समजत होतो एवढ्या वेळ.
आम्ही नकली समजलो.
नाही, आम्ही तर तिकीट.
मी नकली समजत होते.
तू नकली समजत होती. छान आहे का बरं? कसं दादा?
कसं दादा?
कोण आहे श्री?
कोण आहे?
कोण आहे दादा?
ए, तिकडे तो
हा, पकडून ते हातावर
कोपरे.
वा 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 वा. किती छान आहे. मी कासव अगोदर पण बघितले. हे बघतोय माझ्याकडं.
ए, तू व्हिडिओ में आ रहा है बघ.
तू माझ्याकडे
उसे फुटेज चाहिए फुटेज.
1 2 3 स्टार्ट.
कबूतर जा जा जा, कबूतर जा जा, कबूतर जा जा
Shri Shri
श्री, इथे सनफ्लॉवर पण आहे.
जा, उड जा.
Shri sunflower.
अरे नकली वाटत.
तुझ्यासारख्या छानशा फ्लावरसाठी आहे सनफ्लॉवर. हे उठला उठला उठला. त्या तुझ्याकडे कोंबडा आला, तो कोंबडा पळवतोय तो. उई उई उई, दोघांची भांडणं होणार आहे आता. उई.
कसं आला?
तुझ्यावर त्याच्यावर पाय वाचला वाचला. सोन्याचा तितर. काय आहे तो श्री?
पोपट.
पोपट आहे.
<laughs> पोपट, अरे पोपट नाही तो.
पोपट आहे. बिचारा पक्षाचा पोपट करून टाकला तिने.
चलो चलो आगे.
ए, हळू हळू हळू.
डायलॉग सांगितला ना तुला मी लगेच पार्टी देईन. हा.
बचना मुश्किल नाही ना मुमकिन आहे, पण कोणत्या ह्याच्यात मला
सिंगम की चंगुल से बचना इम्पॉसिबल, बोले तो इम्पॉसिबल. आणि याचा डायलॉग कोण सांगेल? जॉन बनेगा डॉन, डॉन बनेगा.
वाव.
क्युटी क्युटी, इकडे बघ.
ए वाव.
होय, तिच्याकडे बघतायत ते.
हो, तुझ्याकडे बघतोय का तो? ए, हा उंदीर आहे.
ए गप.
ए
नाही, छोटा रॅबिटचा पिल्लू आहे तो.
वाव. आवाज येतच असेल की आता आम्ही कुठला पक्षी बघणार आहे. मिठ्ठू मिठ्ठू पोपट.
ए वाव, किती कलरफुल आहे.
हे हा वाला पोपट फक्त मी चित्रात बघितलेला आहे.
हा ना.
चावतोय तो तुला.
चावलो को बाबा, मेरे हाथ पर आ जाओ. 100 रुपए दिए आपको देखने के लिए. इधर प्लीज सिट here. इधर भाई जाओ ना भाई, बहुत भाव खा रहा है.
हे बघ, हे छोटे वाले बघ. ओय नंदन, तुझा आता इथं झालं रे ते.
अरे नाही वो, अरे अरे
दाखव त्याला, घे दे त्याला, घे त्याला म्हणा, घे घे बाळा.
खूप वेळापासून माझ्या हातावर बसलेला आहे.
घाबरू नको, घाबरू नको, घाबरू नको, घे.
घे घे घे. गाईज, खूप छान वाटतंय असा मस्त पक्षी हातावर घेऊन.
त्यांनी सगळे खाल्ले बघ ते.
हा, मक्याचे दाणे दाणे खाल्ले आणि साला सगळं हातावर ठेवलंय माझ्या.
बघ, आम्हाला घे.
श्रीकडे बघतोय तो. श्री घाबरतीये, श्री घाबरतीये आला. घे घे.
नाही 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 नाही, नको श्री, नको श्री.
Happy birthday. हा लवकर हातावरच येत नाहीये.
काय बोलतोय तो पोपट?
मला बिलकुल नाही यायचं.
बिलकुल नाही यायचंय त्याला.
इथे एकदा मध्ये एकदा येताना 100 रुपयाचं तिकीट काढलं की हे सगळे पक्षी ऑटोमॅटिक आपल्या हातावर घेऊ शकतो आपण, म्हणजेच की इथं परत पे करावं नाही लागत.
हे बघा, राजू आहे बिचाराच्या ह्याच्यात दोन केस होते, दोन्ही पण गायब झाले.
आणि I don't know कसं काय माझ्या हातात दोन पक्षी बसले, पण खूप छान वाटलं
आणि आता टकला झालेला आहे फायनली.
माई, त्याला दोन केस होते ना राजूला,
मला. काय काय? हां,
आता ते पण नाही
ते पण नाही.
येस, त्याच्या वयानुसार ते सुद्धा दोन उडून गेले.
राहिलेले. तो फायनली टकला झालेला आहे.
एक दिवस काढायचा.
इथं मगर आहे पण नकली आहे, सॉरी सरडा आहे, सरडा.
ते मगर नाही येते. हातावर घेतो ना, हे हातावर घेऊन देता येते.
काय सरडा असली आहे, मला अगोदर वाटलं नकली, तरी मी चालली त्याला हात लावायला. बाबा मला घ्यायचा.
नाही नाही, घ्यायचं घ्यायचं.
नका नका नका, भीती वाटत.
बोलू ये तू.
नाही नाही नाही, रडल ती, रडल ती.
रडल ती.
हात
जा ना हातावर घे, काय करत नाही. जाय जा जाय जा.
काय करत नाही ना?
नाही नाही, त्यांना कुठं काय करतोय तो, नाही करणार, जाय.
काय माहिती.
मला विचारून थोडी
अरे बाबा,
या
करणार आहे
तू उभ्या याच्यात, तू उभ्या
हातावर, या
हे.
याच्यात कर.
हातावर.
इकडे ये तू.
ये तू इकडे का, ये ना मग, you can do it.
आहे ना अशी.
मला भीती वाटते.
फक्त खाली नको सोडून दे बस.
हा.
काम कर, तू इकडे उभी राहा, तिकडे बघ, हात इकडे कर माझ्याकडे, हात इकडे कर आणि तिकडे बघ, इकडे बघूच नको माझ्याकडे.
उभ्या याच्यात कर.
इकडे नका त्याचं तोंड करू हं.
अरे नाही देत बाई, हे घे. हात कर ढिला, इकडे येऊन येते या बाजूला, इकडे ये. हा ना, थोडं थोडं ठीक आहे, काय
मजबुरीची Smile.
OMG.
मजबुरी वाली स्माईल.
मला अगोदर नकलीच वाटलं होतं कलर.
जवळ करत.
एक मिनिट, हात आहे ना, आता थोडं जवळ कर.
तुम्ही घ्या.
काहीच घाबरू नको, काही नाही करणार.
माई, किती भीती वाटते.
जरा पैसा नाही ना.
मम्मीच्या मारपेक्षा जास्त.
दो बार तेरे को आवाज है, लेकिन जरा ध्यान ही नहीं.
Khatron ke khiladi मध्ये जायचं का आता?
नाही.
तू ट्राय कर, खतरोच्या खिलाडीमध्ये ट्रायच करतो.
येऊ नको बाबा माझ्याकडे, येऊ नको बरं का, उतरून जा, उतरून जा.
दुकानदारी क्या बोल रहे, उधर है क्या अभी?
कसं वाटतंय?
ऊपर जा, ऊपर जा, जाऊ ना वर जाऊन बस.
नाही नाही, डोक्याला नाही.
जरासं.
हो.
तुमच्या तुमच्या हातावर घेऊन टाका. घेते का श्री?
श्री, घ्यायचं, चल आपण घेऊ.
घ्यायचं का? जा, घे घे घे, जा.
चल चल, ट्राय कर.
मोकळे हात
नाही काहीच नाही करणार.
घे घे घे, काहीच नाही, काहीच नाही, साधा सारखं नाही.
ए दादा, सर.
नको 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 नको,
हो भाई.
माझं नको येऊन देऊ.
वाटलं नव्हतं मला मी एवढे प्राणी हातावर घेऊ शकते.
त्यांना घे.
जाम फाटली अगोदर, अगोदर खूप भीती वाटली, पण हातावर आल्यावर काय नाही वाटलं.
काहीच नाही.
नको, त्रास नाही द्यायचा त्यांना असं.
आणि वाटलं नव्हतं माझ्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स असेल की सरडा माझ्या हातावर बसेल. अगोदर खरंच मला नकली वाटलं, मी मस्त त्याला हात लावायला गेली होती.
पाईनॅपल कनूर.
जाय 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 ना, जाय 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 ना, हातला हातला त्याला आला, चल. आणि इथे डक सुद्धा आहे.
ए, चॅनलला सबस्क्राईब करशील का?
हो, हा बोलले, हा बोलले.
श्री, त्यांना विचार.
हो.
जेवण केलं का तुम्ही?
केलं. जा कबूतर जा जा जा. हेच ते कबूतर. Who is your Sajan?
Sajan कोण
कोण आहे तुम्हाला? Still loading. एक व्हिडिओ. छोटी का बरं पण?
कारण तिने कॉम्प्लेन नाही पिलेलं.
आ, सही पकडे. बन्नूर बकरी गाय ही.
इथे फोटो काढते जास्त.
परत.
इकडे.
बॅकग्राऊंड वाज देता येते. बघायला आलाय आणि इथे येऊन पक्षी बघितले नाही तर तुमचं peruchi vadi बघून काहीच फायदा नाही. तिथं आलाय तर ते पक्ष्यांचं जरूर बघा. 100 रुपयात ते पण पैसा वसुले. खूप छान वाटतं आणि सगळे खूप सारे पक्षी बघायला भेटतात मध्ये. ए, भारी होत आहे तुमचं. दोघ जणांचे पुढे, परत त्यांच्या मागं. हो.